Preview.
Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथील छत्रपती शिवाजी जन्मोत्सव स्मारक समितीच्या वतीने पोलीस स्टेशन अड्याळ येथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. तो पुतळा दिनांक 26 ऑगस्ट 2024ला कोसळला. त्याबद्दल संबंधित बांधकाम कंपनी विरोधात तक्रार देण्यात आली व संबंधित कंपनीच्या अधिकारी लोकांना तात्काळ अटक व दंडात्मक कारवाई करण्याची शिवजन्मोत्सव स्मारक समितीकडून मागणी करण्यात आली. सदर निवेदन देतेवेळी समितीचे अध्यक्ष मयूर कोल्हटकर, माजी सरपंच मुनेश्वर बोधलकर, राहुल शिवरकर, कमलेश जाधव तथा शिवप्रेमी उपस्थित होते.
2024ला मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर जी घटना घडली ती खूप संतापजनक होती, वेदनादायक होती. त्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर म्हणून जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारमार्फत जो कॉन्ट्रॅक्टर म्हणून तिथं त्यांनी जे काढलेले होते त्यांच्या नाव माननीय शिल्पकार जयदीपजी आपटे हे यांना अनुभव नसताना सुद्धा त्यांनी ते शिल्पकार म्हणून घोषित केले आणि तो त्यांच्या जो ब्रांच धातूच्या असा मजबूत धातूच्या तो असूनसुद्धा ते मूर्ती 44 सेल्सिअस वेगाने जो वारा धावला, आपला साधा नारळाच्या झाडाच्या सुद्धा नारळ पडत नाही, परंतु ते संतापजनक घटना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे तेवढ्या जर वेगवाने पडत असेल, ती 500 कोटीच्या जे आपण खर्च करून सुद्धा जर अशी संतापजनक घटना असतील तर हे आपल्यासाठी वेदनादायी आहे. तरी पण जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत किंवा अधिकारी आहेत त्यामध्ये सामील, त्यांना लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी एवढीच आपली मागणी.
अत्यंत संतापजनक आणि निंदनीय हा घटना हा म्हणजे घडलेली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी राजकोट किल्ल्याजवळ जो म्हणजे 500 कोटीचा टेंडर होता पूर्ण प्रोजेक्टचा, परंतु जे शिल्पकार आहेत ज्यांना काही अनुभव नव्हता, 24 वर्षाचे ते होते आणि त्यांनी तो जो ब्रांज धातूचा जो पुतळा बनवलेला आहे तो अगदी पोकळ बनवलेला आहे आणि तो पुतळा एवढ्या म्हणजे अवघ्या 8 महिन्याच्या पिरियडमध्ये तो कोसळणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे छिन्नभिन्न अवस्थेत तुकडे होणे ही फार खेदजनक आणि संतोषजनक घटना आहे.
मी PSI Sote, police station Adyal. Shiv जन्मोत्सव सोहळा समितीतर्फे ग्रामवासी अड्याळ यांच्याकडून निवेदन प्राप्त झाल्याने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना आमच्याकडे हा निवेदन प्राप्त झाल्याने आम्ही याचा पाठपुरावा त्यांच्यापर्यंत करू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.